आता तुम्ही बघू शकता मी आहे मुंबईला आणि मुंबईच्या सी एस टीच्या पाठीमागच्या हे स्टेशन आहे, हे पाठीमागचा हा ब्लॉक आहे आणि तुम्ही इथं बघू शकता. आणि इथं आहे ना इंग्रज आल्याशिवाय फोटो काढूनच जातात, तर एवढं इंग्रजांच्या काळातलं इथं बनवलेलं आहे. तर तुम्ही हे बघू शकता. मी तुम्हाला आता तिकडचा व्ह्यू दाखवणार आहे कसा. आणि इंग्रज लोक आले तरी इथं ना फोटो काढल्याशिवाय इथून जातच नाही. आणि इकडं तुम्ही बघू शकता पुढं किती गर्दी आहे ते तुम्हाला मी दाखवतो. आणि इथं बघू शकता, हे बघा, हे इथं हे इंग्रजांच्या काळातलं हे बनवलेलं आहे. आणि हे इथं ना इथं इंग्रज लोक आल्याशिवाय फोटो घेतल्याशिवाय जातच नाही. आणि हे तुम्ही बघू शकता कसं आहे लोकेशन आणि एकदम चांगलं आहे. आणि बघा इथं असे घड्याळ पण आहे तिथं साईडला, तर तुम्ही इकडं बघू शकता. इकडं बघा फोटो काढल्याशिवाय इथून इंग्रज लोक जातच नाही. आणि तुम्ही हे साईडचं पण तुम्ही बघू शकता इथं किती फोटो काढतात. आणि बघा हे साईडला तुम्ही बघू शकता किती फोटो काढतात ते बघा, इकडं पण असं फोटो काढतात. आणि हे इंग्रजांच्या काळातलं हे बनवलेलं आहे. आणि इथं इंग्रज लोक आले आले ना ते इथं फोटो काढल्याशिवाय जातच नाही. आणि इथं तुम्ही बघू शकता हे लोकेशन कसं आहे आणि एकदम हे चांगलं आहे. हे बघा, आता तुम्ही बघू शकता मी रात्रीचे हा आहे, रात्रीचा ब्लॉग आहे. आणि तुम्ही मला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि मी रात ना दिवस फिरतो, माझ्या मेहनतला तुम्ही जरूर सपोर्ट करा, लाईक करा. आणि हे साईडचं तुम्ही बघू शकता. आणि आता मी जाणार आहे ताज हॉटेलचे ति-, तिकडचा ब्लॉग, तिकडं मी जाणार आहे, तिकडचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्ही मला सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा. आणि तुम्ही माझे एवढा मी मेहनत करतो ना, रात ना दिवस आणि झोपत पण नाही, एवढा मी मेहनत करतो. तर तुम्हाला नक्की मला सपोर्ट थोडा करा. तुम्ही जो पण माझे व्हिडिओ बघत असेल तर मला सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा. आणि बघा, आणि अद्याप मी सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही, म्हणजे थोडं नाश्ता केलेला आहे आणि मी अद्याप तर काहीच म्हणजे खाल्लेलं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता, इकडं बघू शकता बघा. आणि तुम्ही असं मला सपोर्ट करा. तर रात ना दिवस मी फिरतो आणि अख्खी रात्र मी झोपत पण नाही. आणि आज मी बसस्टॉपवर स्टेशनवर आज मी र-, थांबणार आहे. तर तुम्ही बघा. आणि मला रूम पण घ्यायसाठी पैसे नाही एवढी, म्हणजे मला काय अद्याप काय पैसे काय भेटत नाही. आणि तुम्ही बघू शकता एक बघा इकडचा व्ह्यू बघू शकता कसा आहे आणि एकदम तुम्हाला आवडला असेल हा व्ह्यू, हे बघू शकता एकदा. तर तुम्ही भाई मला सपोर्ट करा. जो पण माझे व्हिडिओ बघत असेल ना तर तुम्ही एक गरीब माणसाला तुम्ही जरूर सपोर्ट करा. आणि हे बघा, तर अशा प्रकारचं मी रातना दिवस फिरतो, तर तुम्ही मला नक्की सपोर्ट कराल. आणि हे साईडचं तुम्ही बघू शकता कसं व्ह्यू आहे, एकदम तुम्हाला चांगलं आवडलं असेल इकडचं.